या टूरमध्ये आम्ही ग्वालियरचा किल्ला तसंच ग्वालियरचा पॅलेस हे सर्व काही बघितलं. जयविलास पॅलेस आपण बघितला, तुम्हालासुद्धा दाखवला. तुम्हाला कसा वाटला प्लीज कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा माझे व्हिडिओ, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, म्हणजे तुमच्यासाठी मी असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येऊ शकेल, मला उत्साह वाटेल. आणि हे जे मार्केट आहे ग्वालियरचं टोपी मार्केट, तिथे आम्ही आलो होतो, पण आज मंगळवारमुळे ते बंद होतं. फारच कमी दुकानं चालू होती.
आगे चलो जरा आगे.
हे थोडक्यात स्ट्रीट मार्केट आहे, जसं मुंबईचं क्रॉफर्ड मार्केट वगैरे आहे. याच इथेच सराफा बाजारसुद्धा आहे, तो सुद्धा आज बंद होता. ऑटोवाल्यांनी आम्हाला इथल्या काही सांगितलं नाही, कारण की त्याचं भाडं गेलं असतं, त्याच्यामुळे मग आम्ही इथून ऑटो करून इथे आलो होतो, कारण की ट्रॅफिकमुळं आणि नवीन ठिकाणी होतो, त्यामुळे आम्ही ऑटोनं आलो. आलो तर सगळं मार्केट बंद होतं. इथे आल्यानंतर आम्हाला कसं कळलं. मग आम्ही इथल्या जे हेरिटेज बिल्डिंग्ज आहे तिथे फोटोज क्लिक केले. इथे एका ठिकाणी मी इयरिंग्स घेतले, काहीतरी आठवण ग्वालियरची म्हणून.